आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसरमधील घुले वस्ती येथील एचडीएफसी बँकेच्या एटीएममध्ये पहाटे 4:30 वाजता शिरून मशीनची तोडफोड करू लागला. लागलीच त्याचा अलर्ट मुंबईहून हडपसर पोलीस ठाणे आणि 112ला मिळाला. तातडीने पोलीस संबंधित एटीएम सेंटरमध्ये पोहोचले आणि तोडफोड करणाऱ्या चोरट्याला पकडले. शंभूकुमार श्रीनगेंद्र सिंग महतो वय 29 वर्षे राहणार गोपाळ पट्टी मांजरी बुद्रुक असे या चोरट्याचे नाव आहे. याबाबत एटीएम सर्व्हिलन्स अधिकारी हर्षल सुरेंद्र सुतार वय 37 वर्षे राहणार आदर्शनगर उरुळी देवाची यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार मांजरी येथील घुले वस्तीमधील एचडीएफसी बँकेच्या एटीएम सेंटरमध्ये सोमवारी पहाटे 4:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घुले वस्तीत एचडीएफसी बँकेचे एटीएम सेंटर आहे. हे सेंटर इंटरनेटद्वारे मुंबईतील सर्व्हरशी जोडले गेले आहे. त्याच्यावर 24 तास सीसीटीव्ही मार्फत नजर ठेवली जाते. पहाटे 4:30 वाजता शंभू महतो हा एटीएम सेंटरमध्ये शिरला. त्याने एटीएम मशीनमध्ये छेडछाड करण्यास सुरुवात केली. त्याबरोबर मुंबईतील सेंटरला याची खबर लागली. त्यांनी एकाचवेळी 112 आणि हडपसर पोलीस ठाण्याला याची माहिती दिली. शंभू याने मशीनचे समोरील बॉक्स बाहेर काढला. त्याचे पैसे बाहेर येतात ते काउंटर तोडले, मशीन उघडण्याचा प्रयत्न करू लागला. मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी शंभू महतो याला अटक केली. पोलीस अंमलदार शिंदे तपास करीत आहेत.